नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर वेतन आणि पेन्शनमध्ये चक्क दुप्पट वाढ करण्याबाबतच्या प्रस्तावाला सरकारची या ठिकाणी मंजूर मिळालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता चक्क वेतन आणि पेन्शनमध्ये दुप्पट कशा पद्धतीने वाढ करण्याला या प्रस्तावाला सरकारची मंजूर कशा पद्धतीने मिळालेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, वेतन किंवा पेन्शनमध्ये चक्क दुप्पट वाढ करण्याबाबतच्या या प्रस्तावाला सरकारची मंजूर. बघा काय आहे update. The government has approved a proposal to double the salary pension. बघा, वेतन पेन्शनमध्ये चक्क दुप्पट वाढ करण्याच्या प्रस्तावाला केंद्र सरकारकडून काल दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी मंजुरी देण्यात आली आहे. याबाबतची सविस्तर माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. बघा, वेतन आणि पेन्शन प्रस्ताव. केंद्र सरकारकडून खासदाराच्या वेतन किंवा पेन्शनमध्ये वाढ करण्याचा प्रस्ताव हे वित्त मंत्रालयाकडून तयार करण्यात आला होता. सदर प्रस्तावाला केंद्राकडून काल दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी 24 मार्च 2025 रोजी मंजुरी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. खासदाराच्या वेतनातील वाढ. सन 2018मध्ये वित्तमंत्री अरुण जेटली यांच्या काळात खासदाराचे वेतन हे 50,000 रुपयांवरून 1 लाख रुपये इतके करण्यात आले होते. आता पुन्हा यामध्ये वाढ करण्यात आली असून आता खासदारांना दरमहा 1,24,000 रुपये इतके वेतन मिळणार आहे. बघा, वेतनाव्यतिरिक्त खासदारांना मिळणारे इतर वाढीव भत्ते. खासदारांना वेतनाव्यतिरिक्त मतदारसंघ भत्ता म्हणून 87,000 रुपये तर प्रवास भत्ता म्हणून 16,000 रुपये प्रति किलोमीटर या ठिकाणी रस्तामार्गे तर विमान रेल्वे प्रवास मोफत असतो. याशिवाय कार्यालयीन खर्च हे 75,000 रुपये इतका मिळणार आहे. तसेच वैद्यकीय सेवा भत्ता म्हणून दरमहा 500 रुपये तर फोन इंटरनेट भत्ताकरिता दरवर्षी 1,50,000 इतका भत्ता मिळतो. याशिवाय दरवर्षी 50,000 युनिट मोफत वीज मिळते. बघा, इतर सोयीसुविधा काय आहे. वरील आर्थिक सुविधा व्यतिरिक्त खासदारांना सरकारी वाहन, चालक, सहाय्यक कर्मचारी याशिवाय कुटुंबियांना मर्यादित स्वरूपाचे प्रवास सुविधा मिळते. तसेच दिल्लीमध्ये मोफत सरकारी निवासस्थान मिळते.
तसेच CGHS या रुग्णालयामध्ये मोफत उपचार मिळतो. तसेच संसदेच्या उपहारगृहामध्ये सवलतीच्या दरात जेवण या ठिकाणी उपलब्ध होते. बघा, माजी खासदारांना पेन्शन वृद्धी. माजी खासदारांच्या पेन्शन 25,000 रुपयेवरून 31,000 रुपये इतकी करण्यात आली आहे. तर अतिरिक्त सेवा काळाकरिता मासिक पेन्शन रक्कम ही 2500 रुपयांनी वाढीव मिळणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. एकूणच या ठिकाणी वेतन किंवा पेन्शनमध्ये चक्क दुप्पट वाढ करण्याबाबतच्या प्रस्तावाला सरकारची या ठिकाणी मंजूर मिळालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.